सरळ फॉर्म्युला आपल्या समोर आहे मंडळी. म्हणजे विजयासाठी 4 लाख प्लस मतदान जो उमेदवार घेईल तो उमेदवार विजयाच्या दिशेने जाईल. जो उमेदवार 3 ते 4 लाख या दरम्यान राहील तो दुसऱ्या क्रमांकावर राहू शकतो आणि जो उमेदवार 2 लाख किंवा 1,50,000पेक्षा पुढची मतं घेऊ शकेल तो उमेदवार तिसऱ्या नंबरवर राहू शकतो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण बघणार आहोत की मंगेश साबळे हे जालना लोकसभा मतदारसंघामधनं किती लीड घेऊ शकतात किंवा किती मतदान घेऊ शकतात. तर मंडळी, जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आता एक्झिट पोल हे प्रसिद्ध झालेले आहेत. काही एक्झिट पोलमध्ये कल्याण काळे हे विजयी होतील तर काही एक्झिट पोलमधनं रावसाहेब दानवे हे विजयी होतील असं सांगितलं जात आहे. परंतु आता नेमकं विजयी कोण होणार हे उद्या सकाळी 9 वाजल्यापासून आपल्याला कळायला सुरुवात होईल. पण आता या संपूर्ण प्रकरणामध्ये जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मंगेश साबळे हे अत्यंत महत्त्वाचे की फॅक्टर झालेले आहेत, किंग मेकर झालेले आहेत. तर मंगेश साबळे यांनी या लढतीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात चुरस भरलेली आहे आणि या चुरशीच्या सामन्यामध्ये मंगेश साबळे हे किती मतदान घेतात किंवा मंगेश साबळे यांना किती मतदान होईल यावरती विजयाचं गणित अवलंबून असणार आहे. तर मंडळी, मंगेश साबळे यांनी कुणाचं मतदान घेणार किंवा मंगेश साबळे हे कुणाचं मतदान घेतील किंवा मंगेश साबळेमुळे कुणाला फटका बसेल, कुणाला फायदा होईल अशा चर्चा आता जालना लोकसभा मतदारसंघामध्ये रंगू लागलेल्या आहेत. मंडळी, आपण जर विचार केला तर सुरुवातीला ज्यावेळेस मंगेश साबळे यांनी आपली उमेदवारी जाहीर केली, आपण लढणार आहोत, आपण अपक्ष म्हणून लढणार आहोत असं त्यांनी ज्यावेळेस जाहीर केलं त्यावेळेस त्यांच्यावरती प्रचंड प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आलं. मंगेश साबळे यांना कल्याण काळेंनी उभं केलंय आणि ते रावसाहेब दानवेंचं मतदान खाणार अशा स्पष्ट प्रतिक्रिया काही मंडळींनी दिल्या. तर काही मंडळींनी रावसाहेब दानवे यांनीच मंगेश साबळे यांना उभं केलंय आणि ते कल्याण काळेंचं मतदान खाणार आणि रावसाहेब दानवे यांना विजयाच्या मार्गात ते हातभार लावणार अशा देखील प्रतिक्रिया काही मंडळींनी दिल्या. पण आपल्याला ना कोणी उभं केलंय, ना आपण कुणाच्याकडून पैसे घेतले आहेत, ना आपण कुणाचे शर्मिंदे आहोत. आपण गद्दारी करणार नाहीत, आपल्या रक्तात गद्दारी नाही, आपण कधीही गद्दारी करणार नाही असं मंगेश साबळे यांनी ठामपणे सांगितलं. बदनापूर आणि भोकरदन हे मतदारसंघ रावसाहेब दानवे यांच्यासाठी अनुकूल मानले जातात. त्याचं कारण असं आहे की बदनापूर आणि भोकरदन हा रावसाहेब दानवे यांचा होमटाऊन आहे, तर बदनापूर या विधानसभा मतदारसंघामध्ये रावसाहेब दानवे यांचे निकटवर्तीय नारायण कुचे हे आमदार आहेत. आणि त्याचबरोबर सिल्लोड हा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तारांची ताकद ही रावसाहेब दानवेंना मिळते. आता फुलंब्रीचा जर विचार केला तर फुलंब्री हा होमटाऊन कल्याण काळेंचा आहे, तसंच मंगेश साबळे यांचा देखील आहे. तर फुलंब्री विधानसभा मतदार क्षेत्रात थोडासा प्रभाव दानवेंचा कमी जाणवतो, परंतु त्या उलट पैठण या मतदारसंघामध्ये दोनही उमेदवारांना सारखं मतदान होईल असा अंदाज आता मतदार बांधव आणि ज्येष्ठ नागरिक वर्तवतात. बरं, आता सुरुवात करूयात फुलंब्री मतदारसंघापासून. फुलंब्री मतदारसंघात मंगेश साबळे यांची ताकद प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे मंगेश साबळे या ठिकाणाहून चांगलं मतदान घेतील असं काहींना वाटतं. तर पैठण या मतदारसंघामध्ये मंगेश साबळे यांना मानणारा प्रचंड मोठा वर्ग तयार झालेला आहे, त्यामुळे पैठण या मतदारसंघातून मंगेश साबळे जास्तीची मतं घेतील कल्याण काळे आणि रावसाहेब दानवे यांच्यापेक्षा असं आता सांगितलं बोललं जाऊ लागलेलं आहे. राहिली गोष्ट आता बदनापूर आणि सिल्लोड या मतदारसंघाची, तर सिल्लोडची गोष्ट जर आपण केली तर सिल्लोडमध्ये ग्राउंड लेवलला असं परसेप्शन क्लिअर झालेलं आहे की आम्हाला आता सत्तार सेटचं ऐकायचं नाही आहे, आम्ही आता एकतर अपक्षांना मतदान करणार किंवा काँग्रेसला मतदान करणार, अशी एक उभी फूट बघायला मिळते. म्हणजे मुस्लिम बहुल भागांमध्ये जर का आपण विचार केला तर कल्याण काळेंकडे झुकतं माप बघायला मिळतं, तर हिंदू बहुल भागांमध्ये जर आपण विचार केला तर मंगेश साबळेंकडे झुकतं माप बघायला मिळतं. या ठिकाणी रावसाहेब दानवेंकडे थोडासा ओढा हा मतदारांचा कमी राहील असं सांगितलं जातं. त्याचबरोबर फुलंब्रीमध्ये देखील अशाच पद्धतीची परिस्थिती आहे आणि शिवाय यांचा होमटाऊन असल्यामुळे साबळे आणि काळेंचा फुलंब्री हा बालेकिल्ला असल्यामुळे त्या ठिकाणीमध्ये त्यांची ताकद प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे आणि ती ताकद निश्चितच त्यांच्यासाठी त्यांना प्लसमध्ये घेऊन जाईल. तर पैठण या विधानसभा क्षेत्राचा जर विचार केला तर पैठणमध्ये मराठा आरक्षण आंदोलनाचं लोण प्रचंड मोठ्या प्रमाणात पसरलेलं आहे आणि त्यामुळे पैठण या भागातून मंगेश साबळे या दोनही उमेदवारांपेक्षा जास्त मतदान घेतील असं नागरिकांचं म्हणणं आहे. तर मंडळी, या 6च्या 6 मतदारसंघांपैकी साधारणतः 3 ते 4 मतदारसंघामध्ये मंगेश साबळे चांगल्या प्रतीचं मतदान घेऊ शकतील असा अंदाज वर्तवला जातो. तर आता तुम्ही म्हणाल हे मतदान किती असेल? आपण जर का विचार केला तर साधारणतः 3 लाख, 4 लाख, 3 लाख, 4 लाख असं मतदान आतापर्यंत होत आलेलं आहे प्रत्येक उमेदवाराला. आता 4 लाखापेक्षा जास्त मतदान जर कोणी घेत असेल तर तो उमेदवार विजयाच्या दिशेने जाऊ शकतो. मग तो कल्याण काळे असतील किंवा मग ते रावसाहेब दानवे असतील, परंतु ते 4 लाखाच्या आसपास पोहोचत असतील किंवा 4 लाखांपेक्षा जास्त पुढे जात असतील तर ते विजयाच्या दिशेने जातील. आणि जे उमेदवार 2 लाखांपेक्षा जास्त मतदान घेतील ते उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर असतील आणि साधारणतः 3 लाख ते 4 लाख या दरम्यान जे उमेदवार असतील ते 2 लाखात असतील. तर एकदम सरळ फॉर्म्युला आपल्या समोर आहे मंडळी. म्हणजे विजयासाठी 4 लाख प्लस मतदान जो उमेदवार घेईल तो उमेदवार विजयाच्या दिशेने जाईल. जो उमेदवार 3 ते 4 लाख या दरम्यान राहील तो दुसऱ्या क्रमांकावर राहू शकतो आणि जो उमेदवार 2 लाख किंवा 1,50,000पेक्षा पुढची मतं घेऊ शकेल तो उमेदवार तिसऱ्या नंबरवर राहू शकतो. आता मंगेश साबळे यांनी जर 1 लाख किंवा 1,50,000पर्यंत मतदान घेतलं आणि या मतदारसंघांमध्ये त्यांनी जर का बदनापूर आणि भोकरदन या मतदारसंघातून जास्तीचं मतदान आपल्याकडे खेचण्यात यश मिळवलं तर ती गोष्ट रावसाहेब दानवेंच्या पथ्याला पडणार नाही, ती त्यांना घातक ठरू शकते. आणि जर का मंगेश साबळे यांनी फुलंब्री, सिल्लोड आणि पैठण या भागातून जास्तीचं मतदान घेतलं तर ती गोष्ट कल्याण काळे यांच्यासाठी नुकसानाची होऊ शकते. तर या सरळ सरळ लढतीमध्ये मंगेश साबळे हे साधारणतः 1.5 लाख ते 2 लाख मतदान जर घेत असतील आणि त्याची टक्केवारी ही भोकरदन आणि बदनापूर या मतदारसंघातून जास्त असेल तर रावसाहेब दानवेंचा पराभव होऊ शकतो. आणि जर मंगेश साबळे यांनी 1.5 ते 2 लाख मतदान घेताना टक्केवारी ही पैठण, सिल्लोड आणि फुलंब्री या विधानसभा क्षेत्रातली जास्त असेल तर कल्याण काळेंचा पराभव होऊ शकतो, असं ढोबळ गणित आपल्याला मांडता येऊ शकतं. तर कल्याण काळे यांच्या विजयात देखील मंगेश साबळे हे हातभार लावतील आणि रावसाहेब दानवे यांच्या विजयात देखील मंगेश साबळेच हातभार लावतील असं चित्र आता जालना लोकसभा मतदारसंघात आहे. तर साधारणतः 1 लाख ते 2 लाखाच्या दरम्यान मंगेश साबळे मतदान घेतील असं आपण या ठिकाणी सांगू शकू. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, मंगेश साबळे किती मतदान घेतील तुम्ही सांगा आणि तुमच्या कमेंट अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.